आणि ह्याची लांबी बघायला गेलो तर लांबी किती असेल सर?
साधारण 6 इंचा ते 7 इंचापर्यंत लांबी आहे.
आहे की नाही? त्याचं शायनिंग किती जबरदस्त आहे, तेल लावल्या चमक
हो, अगदी तेलात बुडवून काढल्यासारखं अगदी शायनिंग.
आहे की नाही?
हो हो.
प्लॉटचा आता दुसरा तोडा चालू आहे.
आता हा दुसरा तोडा चालू आहे. चालू आहे.
आता ह्याचा जर लाग बघायला गेलो सर तर एक तोडा झालेला आहे पूर्ण.
हां, बरोबर.
किती गुंठ्यात किती माल निघाला हो सर?
20 गुंठ्यामध्ये 740 किलो पहिला तोडा झाला.
पहिला तोडा निघाला. आता दुसरा तोड्याचा माल आलेला आहे, चालू आहे की नाही?
पहिला तोडा झाला. आता दुसरा तोडा चालू आहे. चालू आहे.
ह्याचं जर मला लाग किती लागला जर दाखवा सर.
ते अगदी झाड आणि झाडाची पानं कमी पण फळं भरपूर.
आहे की नाही? ही मोजणे शक्य आहे का हो?
अजिबातच नाही, कुणीही मोजू शकणारच नाही.
हा, किती माल लागला? आणि एका झाडाला नाही, असं कुठलं जर झाड गेलं चव्हाण सर, होय जरा जरा दाखवा बरं.
असं नाही, असं 100% झाडं कुठलेही.
होय, नुसतं झाडावर केली की सगळ्या मिरच्या मिरच्या दिसतात
मला मला शायनिंग
मिरच्या
आणि सगळ्या एकाच साईजच्या मिरच्या द्या. दाखवा बरं, मोडून दाखवा बरं जरा.
डोळ्यात
कट्ट आवाज ठच्च भरले बा आणि
कसा आवाज येते आहे की नाही?
पूर्ण भरीव, अगदी
भरीव आहे,
पूर्ण भरीव आहे. आणि हे बघा दाबलं तर नाही असं याच्या म्हणजे पोकळ नाही, पोकळ
आत हे जात पोकळ नाही, पोकळ
पोकळ पोकळ
नाही, पोकळ नाही आणि कट्ट येते
नाही, आत जात नाही,
आत जात नाही.
म्हणजे ते एकदम ठच्च भरले,
आवाज येतो. आणि अनेक कट करून अनेक कट मारून दाखवा बरं सर.
ठच्च कट्ट आवाज येतो, कट्ट आवाज येतोय आणि भरीव आहे, भरीव आहे,
आहे की नाही? कट्ट दिशा आवाज येते, जसं काय ककडी भरीव आहे,
काकडी
भरीव.
ककडी मोडले का आवाज येते.
त्याच्यामुळे ते वजनाला येणार
आणि
आणि याची वरले
तुम्हाला,
वजनदार जास्त,
शायनिंग बघा, शायनिंग.
वजन वजन वाढणार.
शायनिंग तेल लावले का चमकायला लागले. आता हे साहेबांनी सांगितले की तेलात बुडवून काढले का चमकायला लागले, आहे की नाही?
भरीव बरोबर काढलं. आणि मिरचीला भरीवपणा असल्यामुळं वजनदार.
हां, वजन चांगलं देते.
केमिकलवरची पिशवी जर भरली आपण तर ती साधारण 9.5 ते 10 किलो येते.
हां,
पण तेवढीच पिशवी जेव्हा आपण ही SCTची भरतोय ती 11 ते 11.25 किलो भरते.
वैदिकची. हां,
म्हणजे किमान 15% हा फरक जादा आहे.
म्हणजे जास्त आहे वजनाला.
हा, वजनाला किमान 15%.
बर, 15. आता हे आपलं किती गुंठ्यात क्षेत्र?
आणि भरीव असल्यामुळं की किपिंग क्वालिटी जास्त राहिली.
हां, बरोबर आहे, बरोबर.
केमिकलमध्ये लगेच मऊ पडा लागले, पण ही 2-2 4-4 दिवस जर राहिली तर ती टणक आणि ताजीतवान राहते.
हां, हाय अशी राहते, हाय अशी राहते.
हाय अशी राहते.
बर, सगळ्या प्लॉटवर आपण हा प्रयोग केला का हो सर? SCT वैदिकचा वापर केला का?
नाही, ह्याच्यामध्ये आपण निम्म वापरलं की ठीक आहे, केमिकलमध्ये आणि ह्याच्यामध्ये ताकदीत किती काय फरक पडतो SCT वैदिक वापरून, हे पाहण्यासाठी आपण निम्म निम्म भाग केलेला आहे.
का बरं? बर, हां, बर बर.
आता इथपर्यंत मी येऊन पोहोचलोय की पुढच्या आता कुठलीही लागण करताना SCT व्यतिरिक्त लागणच करायची नाही, त्याच्या व्यतिरिक्त कुठली लागणच करायची नाही.
आता हे हां हां, SCT वैदिक व्यतिरिक्त अजिबात करायचं नाही असं
इथपर्यंत आता मी येऊन पोहोचलो.
तुमची मान.
चालू असते.
ह्या रानात जवळजवळ पूर आला की
भाजीपाला असतोच
हां, ह्याच रानात
जवळजवळ 15 फूट पाणी असतंय ह्या रानात.
ह्याच क्षेत्रात
कमीत कमी सांगतोय,
15 फूट पाणी.
15 फूट पाणी
15 फूट कमीत कमी सांगायला लागलो.
कितीदा पूर येऊन गेला सर आपल्या रानात?
प्रत्येक वर्षी आहेच.
प्रत्येक वर्षी पाणी, एकही वर्ष गॅप नाही गेली हजारो वर्ष.
गॅप नाही, दरवर्षी पूर येतोच.
हो हो. आता ह्या वर्षी दुष्काळ आहे ना, तर ह्याच्यामध्ये 3.5 फूट पाणी होतं.
हां,
हा हा, आता ह्या दुष्काळात ह्या वर्षी 2012च्या पण दुष्काळात आणि 2002च्या पण 3.5-4 फूट पाणी हे दुष्काळात येतच.
होतं दुष्काळात सुद्धा. बर बर. आणि टोटल ज्याला मोठा पूर येतो त्यावेळेला?
हा, ज्यावेळी मोठा आहे ते सरासरी 10 ते 12 फूट लेवल राहतेच प्रत्येक वर्षीची.
हां, दरवर्षी.
आणि जी 19 आणि 21 साली जी झाली
21 ती
हां, बऱ्यापैकी सर काय म्हणतात माहिती आहे का, पूर एकदा येऊन गेला की रानात काही कस राहत असं म्हणतात बऱ्यापैकी.
त्यावेळी 22-24 फूट पाण्याची लेवल राहते. हा, राहत नाही. बरोबर बरोबर.
आणि तुम्ही तर अशा जमिनीत ट्रायल घेतल्या, पूर येतोय आहे का नाही?
प्रत्येक वर्षी पूर क्षेत्रात येत येत.
तर 10 गुंठ रासायनिकवर केली आणि 10 गुंठ SCT वैदिकवर केली, या दोन्हीतला तफावत काय जाणवतो?
बरोबर बरोबर. आता तफावत म्हणजे केमिकल अजून कसं दिसतंय की ह्याचा ऍक्सिडेंट कधी होईल काय सांगता येत नाही.
हां, बर.
म्हणजे डावणी भुरी पांढरी माशी, हा कधी ते बंद पडेल सांगता येत नाही.
कधी एकदा कोम्यात जाईल सांगता येत नाही. हां
तसंही SCT आपण प्लॉट बघितल्यानंतर की हे एकदम पानाची जाडी किंवा स्टर्डीपणा, राखटपणा, त्याच्यामध्ये रोग कीडचा अटॅक हा कमी आहेच, पण पुढं कदाचित येणार पण नाही, इतपत इतपत असं दिसून येते.
हां हां हां, बर. हां, येणार पण असंच वाटतंय. बर. आणि तोडा बरं का,
आता हा दुसरा तोडाचं हे बघितलं तुम्ही तर कमीत कमी 1.5 किलो हा माल आत्ता एका वेळेला आहे, एका झाडाला कमीत कमी 1.5 किलो हा माल भरणारच तोडणीचा.
हे सगळा तोडायला आलेल्या मिरच्या आहेत सर, एका वेळेला एका झाडाला. बर बर,
आणि परत वरती पुढे सेटिंग आहे तसं चालू आहेच, आणखी आहेच.
आहे की नाही? बर.
कसं होतं, केमिकलला आपण काय एन्झाईम्स असतील, मायक्रोन्युट्रिएंट असतील, ते वापरून देखील त्याच्यावर डिफेन्स दिसून येते.
हां हां, दिस दिस. हां
पण ह्याच्यात आपण 1 ग्रॅम ही किंवा 1 मिली देखील दुसरं टॉनिक कुठलं न वापरता, म्हणजे वैदिक आणि SCTच्या व्यतिरिक्त न वापरता देखील कुठलंही पान किंवा झाड पिवळं पडणे किंवा आखडून राहणे हा काय फरक दिसत नाही.
हां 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 हां, एकसारखी पानं आहे आता.
एक सारखे पण आहे अगदी
हां,
फरक आहे.
रेटमध्ये काय बदल झाला
3 ते 5 रुपये साधारण रेट फरक राहतोच किलो मागे.
किलोमध्ये? आणि ही जर हा रेट वाढवून काय मिळाला माहिती आहे का सर?
हे वाढण्याचं कारण म्हणजे मिरचीचा रंग, दिखाऊपणा आणि सगळ्यात महत्त्व म्हणजे किपिंग क्वालिटी.
हां हां,
म्हणजे 4 दिवस 5 दिवस देखील ते लोक विकतातच, आहे तशी आहे अशी राहते.
Keeping quality हाय अशी राहते, हाय अशी राहते. असं कधी होतं का हो?
नाही होत केमिकलला कधी कधी होत नाही.
आपण मार्केटमधनं सर मिरची आणतो आहे का नाही, त्या मिरचीचं आपण आज आणली ते दुसऱ्या दिवशी मिरची अशी
हा हा,
मऊ मऊ
मऊ पडते, मऊ
मऊ पडते
मऊ मऊ पडत.
पडते, मऊ पडते.
आहे की नाही? तसं ही मिरची तुम्ही घरात ठेवून बघितली का हो कधी?
बरोबर. हा, घरी तर आपण ठेवतोच नेहमी, पण ते आता घरी थोडक्यात कसं असते, आता घरचंच असणार रोजच्या रोज ट्रायलसाठी असं घरी बघितलं नाही, पण शेतात जे काय काढल्यानंतर राहतेले वगैरे आपण बघतोय, 3-3 4-4 दिवस जरी राहिली तर ती ताजी टवटवीत अगदी दिसून येते.
बर, नाही ट्रायल घ्यायसाठी म्हणलो मी तुम्हाला. हां हां हां, हाय अशी फ्रेश राहते.
हो, आहे अशी फ्रेश राहते.
बर.
केमिकलपेक्षाही ह्याचा रेट खर्चाचा हा खाली येतो, म्हणजे कमी येतो.
बऱ्यापैकी शेतकरी म्हणतात सर की SCT वैदिकची उत्पादनं महागडे आहेत, खर्चात वाढ होते, असं सगळ्यांचं बऱ्यापैकी शेतकऱ्यांचं मत आहे.
हां,
त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
जरी रेट जादा असले तर सारखे सारखे वापरायचे नाहीत, हा फरक राहतोय.
हां हां, फरक आहे. हां
500 रुपयाचं केमिकल आणून 4 वेळा घातलं काय आणि आम्ही एकदाच इन्स्टंट आपलं SCTचं 1000 रुपये आणून घातलं काय, ॲक्च्युली केमिकलचं हे महागच बसते, कारण त्याचं रिपिटेशन भरपूर आलं.
हां हां, मागच बर, रिपिटेशन भरपूर आहे.
दिसताना दिसते आपल्याला ते स्वस्त, पण सारखं सारखं वापरावंच लागतं.
हां, वापरावं लागते.
तो भाग आपल्याला ह्या SCT वैदिकमध्ये दिसून आला नाही की बाबा एकदाच वापरायचं पण जास्त दिवस, पुन्हा 40-50 दिवस काय त्याला, हा लॉंग टर्म का,
बर, म्हणजे लॉंग टर्म काम करते. म्हणजे चहा पिणे आणि जेवण करणे ह्यात जसा फरक आहे, चहा पिल्यानंतर सारखी भूक लागते आणि जेवण केल्यानंतर शांत होते, है की नाही?
हा बरोबर, भूक लागते, बरोबर, शांत अगदी बरोबर.
तसं आपण काय दिलं ह्याला, मातीला पोषण जे आहे ते पोषण योग्य दिलं, जेवणच दिलेलं आहे असं वाटतंय आपल्याला, है की नाही?
हा, हे जेवणच दिलं आपण, चहाच्या ऐवजी जेवणच दिलेलं आहे, जेवणच दिलेलं आहे, बरोबर बरोबर. हो, अगदी भुसभुशीत माती, अगदी भिजलेल्या ब्रेड सारखे हे बेड तयार झालेले आहेत.
जमीन हां, म्हणजे अशी फुगलेली माती कशी असते, पाव फुगल्यानंतर कशी असते, हां हां,
फुगलेली माती, पाव फुगल्या जसं भिजल्यानंतर होतं ब्रेड, त्या टाईप आता माती पूर्ण भुसभुशीत मऊ लुसलुशीत अगदी झाले.
झालेले.
नाही, पी बघून आता माझं कसं आहे, मी वरचेवर असं हे झालं म्हणजे कोल्हापूरला गेलो की येता येता हे रानात दिसलं की येऊन बघून जातोय.
हां हां
आता पलीकडेच ती ढबू मिरचीचा प्लॉट आहे, मग ते SCT वैदिक आपल्या कृषी अमृत वगैरे वापरलेलं, तर पलीकडे ते रासायनिक वरला मी आता आल्यालाच आहे ना फरक चांगला.
हां, पलीकडे इथेच आहे. हां
मी काल जाऊन बघितलंय ते, काल येऊन बघून गेलोय.
हां, बर, हां
पण मला हे आता या SCT वैदिकचं आणि आपलं कृषी अमृतचा ह्यो प्लॉट चांगला दिसतोय, पानाची ग्रोथ वगैरे, पण त्याच्यावर रासायनिकचं आकर्षल्यासारखं दिसतंय.
हां,
जास्त बरोबर
आल्यालाच मी त्यांना ते सांगितलं, मी काल बघितलंय
बरोबर,
दोन्हीतला फरक आपल्याला लगेच
फरक मला
लगेच जाणवतं.
जा.
जाणवला बाहेरनं बघणार.
हां
यांचं आता बघितल्यानंतर आता हे व्हिडिओ चालू आहे, त्याच वेळा मी म्हणलं आता हे मला बघून देखील हे तुमचं बघून आता मला सगळं करावंसं वाटायला लागलंय.
हां,
तुम्ही शेती कमी करणार नाही, आम्ही शेतीत राबतोय
ही हौस येते. हां हां
की आता आपण शेती करायला लागलो की नोकरी टाईप शेती करायची.
हं, बरं, हां
सकाळी 8ला रानात जायचं, डबा घेऊनच जायचं, खायचं, तिथंच व्हायचं, दिवसभर रानात आपलं राबत बसायचं, संध्याकाळी 6ला दिवस मावळा की घरी यायचं.
हां हां,
ह्या डोक्यातला विचार आहे हे बघून.
बिझनेस माइंड पद्धतीने शेती केली पाहिजे.
हा, नोकरी आपण जशी करत होतो तशी शेती करायची.
हां हां, बर, हां
नोकरी आपण बंधनकारक होतो, इथं आपण बंधनात नाही, पण आपण मनाला बंधन घालून ही शेती करायची.
हां, केली पाहिजे.
आपण नोकरीच करायला लागलो बंद, मग काय नाही, प्रश्नच नाही.
हां, आणि ते जर SCT वैदिक जर साथ असेल तर मग काय सोने पे सुहागा, सोने पे सुहागा.
आता मी सांगतोय काय तुम्हाला, हे बघितल्यानंतरच मी आत्ताच बोललोय मी, मला आता हे मी करायच्या प्लॅनमध्ये होच गेला की माझं हे पहिलं असणार पिकं ही अशी म्हणजे
हां, ठीक आहे. म्हणजे तुमचं ह्या वयात सुद्धा तुम्हाला उत्साह यायला लागलाय.
हे होतं.
ज्या वेळेला तुम्हाला तरुण वयात नव्हता तो आता उत्साह ह्या वयात आलेला आहे,
शेवयात
हे बघून सर बघून.
बघून यायला लागलाय. वय किती?
सर नमस्ते.
नमस्ते.
नाव आणि पत्ता सांगा सर.
शिवाजी रंगराव पवार, मुक्काम पोस्ट वडणगे, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर.
कोल्हापूर. आता आपण जी मिरची बघतोय सर, मिरची कुठली व्हरायटी आहे?
ही तमन्ना नेत्रा सीड्सची.
तमन्ना.
तमन्ना.
ही जर शायनिंग जर याचं बघायला गेलो सर आणि ह्याची लांबी बघायला गेलो तर लांबी किती असेल सर?
हा. साधारण 6 इंचा ते 7 इंचापर्यंत लांबी आहे.
आहे की नाही?
आहे.
याचं शायनिंग किती जबरदस्त आहे, तेल लावल्या चमक
हो, अगदी तेलात बुडवून काढल्यासारखं अगदी शायनिंग.
आहे की नाही?
हो हो.
कितवा तोडा आहे सर आपल्या प्लॉटचा आता?
आता हा दुसरा तोडा चालू आहे.
दुसरा तोडा चालू आहे.
चालू आहे.
आता ह्याचा जर लाग बघायला गेलो सर तर एक तोडा झालेला आहे पूर्ण.
हा. बरोबर.
किती गुंठ्यात किती माल निघाला हो सर?
20 गुंठ्यामध्ये 740 किलो पहिला तोडा झाला.
पहिला तोडा निघाला. आता दुसरा तोड्याचा माल आलेला आहे.
पहिला तोडा झाला. आता दुसरा तोडा चालू आहे.
चालू आहे की नाही?
चालू आहे.
ह्याचं जर मला लाग किती लागला जर दाखवा सर.
ते अगदी झाड आणि झाडाची पानं कमी पण फळं भरपूर.
आहे की नाही? ही मोजणं शक्य आहे का हो?
अजिबातच नाही.
हा,
कुणीही मोजू शकणारच नाही.
किती माल लागला? आणि एका झाडाला नाही, असं कुठलं जर झाड गेलं चव्हाण सर, होय, जरा जरा दाखवा बरं.
असे नाही, असं 100% झाडं कुठलेही.
होय, नुसतं झाडावर केली की सगळ्या मिरच्या मिरच्या दिसतात
मला मला शायनिंग
मिरच्या
आणि सगळ्या एकाच साईजच्या मिरच्या द्या. त्यातली एक मिरची काढा चव्हाण साहेब, दाखवा बरं, मोडून दाखवा बरं जरा.
डोळ्यात
कट्ट आवाज येतो आणि
कसा आवाज येते
हा
ठच्च भरले बा आणि
आहे की नाही?
पूर्ण भरीव, अगदी
भरीव आहे,
पूर्ण भरीव आहे. आणि हे बघा दाबल्याचं नाही असं याच्या म्हणजे पोकळ नाही, पोकळ नाही,
आत हे जात पोकळ नाही, पोकळ नाही
पोकळ पोकळ
पोकळ नाही आणि कट्ट येते
अजिबात, आत जात नाही,
आत जात नाही.
म्हणजे ते एकदम ठच्च भरले,
आवाज येतो. आणि अनेक कट करून अनेक कट मारून दाखवा बरं सर.
ठच्च कट्ट आवाज येतो, कट्ट आवाज येतोय आणि भरीव आहे, भरीव आहे,
आहे की नाही? कट्ट दिशा आवाज येते, जसं काय ककडी भरीव आहे,
काकडी
भरीव.
ककडी मोडले आवाज येते,
त्याच्यामुळे ते वजनाला येणार
आणि
आणि हे जे वरले
तुम्हाला,
वजनदार जास्त,
शायनिंग बघा, शायनिंग
वजन वजन वाढणार.
शायनिंग तेल लावले का चमकायला लागले. आता हे साहेबांनी सांगितले की तेलात बुडवून काढल्या का चमकायला लागले, आहे की नाही?
भरीव बरोबर काढलं. आणि मिरचीला भरीवपणा असल्यामुळं वजनदार.
हां, वजन चांगलं देते.
केमिकलवरची पिशवी जर भरली आपण तर ती साधारण 9.5 ते 10 किलो येते.
हां,
पण तेवढीच पिशवी जेव्हा आपण ही SCTची भरतोय ती 11 ते 11.25 किलो भरते.
वैदिकची. हां,
म्हणजे किमान 15% हा फरक जादा आहे.
म्हणजे जास्त आहे वजनाला.
हा, वजनाला किमान 15%.
बर, 15. आता हे आपलं किती गुंठ क्षेत्र?
आणि भरीव असल्यामुळं की किपिंग क्वालिटी जास्त राहिली.
हां, बरोबर आहे, बरोबर.
केमिकलमध्ये लगेच मऊ पडायला लागले, पण ही 2-2 4-4 दिवस जर राहिली तर ती टणक आणि ताजीतवान राहते.
हां, हाय अशी राहते, हाय अशी राहते.
हाय अशी राहते भरीव असल्यामुळं.
बर, भरीव असल्यामुळं.
हां,
आता आपण जर बघायला गेलो, हे किती गुंठ क्षेत्र आहे आपलं मिरचीचं?
टोटल 20 गुंठ क्षेत्र.
20 गुंठ आहे. सगळ्या प्लॉटवर आपण हा प्रयोग केला का हो सर? SCT वैदिकचा वापर केला का?
नाही, ह्याच्यामध्ये आपण निम्म वापरलं
का बरं?
10 गुंठे.
की ठीक आहे, केमिकलमध्ये आणि ह्याच्यामध्ये ताकदीत किती काय फरक पडतो SCT वैदिक वापरून, हे पाहण्यासाठी आपण निम्म निम्म भाग केलेला आहे.
बर, हां, बर बर.
आता इथपर्यंत मी येऊन पोहोचलोय की पुढची आता कुठलीही लागण करताना SCT व्यतिरिक्त लागणच करायची नाही, त्याच्या व्यतिरिक्त कुठली लागणच करायची नाही.
आता हे हां हां, SCT वैदिक व्यतिरिक्त अजिबात करायचं नाही असं
इथपर्यंत आता मी येऊन पोहोचलो.
तुमची मानसिकता झालेली आहे.
मानसिकता झालेली आहे.
टोटल क्षेत्र किती आहे सर आपलं इथं?
टोटल 9 एकर क्षेत्र.
त्यातलं तरकारीवर किती एकर आहे?
भाजीपाल्यासाठी 4 एकर क्षेत्र.
4 एकर आणि बाकी सगळं ऊस आहे.
हो,
टोटल सर
हा
बाकी सगळा ऊस.
यांचं
पलीकडे जो ऊस आहे सगळा आपलाच आहे.
पलीकडच्या बाजूला
वैशिष्ट्य म्हणजे वर्षभर कंटिन्यू एकही दिवस बंद नसतं.
हां हां
फक्त पूर आला तर यांचं थांबते ना, कंटिन्यू व्हेजिटेबल असतं, कंटिन्यू
थांब,
नॉनस्टॉप
नॉनस्टॉप.
नॉनस्टॉप कायमस्वरूपी
कायमस्वरूपी चालू असते, भाजीपाला चालू असते.
कारण ह्या रानात जवळजवळ पूर आला की
भाजीपाला सुरू
हां, ह्याच रानात
जवळजवळ 15 फूट पाणी असतंय ह्या रानात.
ह्याच क्षेत्रात
कमीत कमी सांगतोय,
15 फूट पाणी.
15 फूट पाणी
15 फूट कमीत कमी सांगायला लागलो.
कितीदा पूर येऊन गेला सर आपल्या रानात?
प्रत्येक वर्ष आहेच.
प्रत्येक वर्षी पाणी, एकही वर्ष गॅप नाही गेले हजारो वर्ष.
गॅप नाही, दरवर्षी पूर येतोच.
हो हो. आता ह्या वर्षी दुष्काळ आहे ना, तर ह्याच्यामध्ये 3.5 फूट पाणी होतं.
हां,
हा आता ह्या दुष्काळात ह्या वर्षी 2012च्या पण दुष्काळात आणि 2002च्या पण 3.5-4 फूट पाणी हे दुष्काळात येतच.
होतं दुष्काळात सुद्धा. बर बर. आणि टोटल ज्याला मोठा पूर येतो त्यावेळेला?
हा, ज्यावेळी मोठा येतो त्यावेळी सरासरी 10 ते 12 फूट लेवल राहतेच प्रत्येक वर्षीची.
हां, दरवर्षी.
आणि जी 19 आणि 21 साली जी झाली
21 ती
हां, बऱ्यापैकी सर काय म्हणतात माहिती आहे का, पूर एकदा येऊन गेला की रानात काही कस राहत असं म्हणतात बऱ्यापैकी.
त्यावेळी 22-24 फूट पाण्याची लेवल राहते. हा, राहत नाही. बरोबर बरोबर.
आणि तुम्ही तर अशा जमिनीत ट्रायल घेतल्या पूर येतोय आहे का नाही?
प्रत्येक वर्षी पूरक्षेत्र येत.
तर तुम्हाला ह्यातलं वेगळं पण काय जाणवतंय सर? आणि ह्याला प्रयोग काय केला आपण, नवीन प्रयोग काय केला ह्याबद्दल सांगा.
नवीन प्रयोग म्हणजे SCTवैदिक वापरण्यातला बेसोल्डसला SCTच कृषी अमृत, त्यांची RNPAचा डोस पूर्ण आणि सॉईल चार्जर वापरलं.
बेसल डोस काय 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 वापरले त्यात? हां हां बर. हे सगळं एवढं वापरलं. ह्यात एवढा वापरल्यानंतर आपल्याला हे दोन्ही आता 10-10 गुंठ रासायनिकवर केली आणि 10 गुंठ SCTवैदिकवर केली, या दोन्हीतला तफावत काय जाणवतो?
बरोबर बरोबर. आता तफावत म्हणजे केमिकल अजून कसं दिसतंय की ह्याचा ऍक्सिडेंट कधी होईल काय सांगता येत नाही.
हां बर.
म्हणजे डावणी भुरी पांढरी माशी, हा कधी ते बंद पडेल सांगता येत नाही.
कधी एकदा कोम्यात जाईल सांगता येत नाही. हां
तसं हे SCT आपण प्लॉट बघितल्यानंतर की हे एकदम पानाची जाडी किंवा स्टर्डीपणा, राखटपणा, त्याच्यामध्ये रोग कीडचा अटॅक हा कमी आहेच, पण पुढे कदाचित येणार पण नाही, इतपत असं दिसून येते.
हां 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 बर. हां, येणार पण असंच वाटतंय. बर. आणि माल आता जी सेटिंग जर बघायला गेलो सर, सेटिंग एवढं भरगच असताना सुद्धा वर फुटव्यांची संख्या आणि फुलकळी संख्या
बरोबर. पूर्ण अगदी 100% चालू आहे.
आहे, असं कधी जाणवलं होतं का हो?
नाही, ज्यावेळी माल भरून राहते झाडावरती त्यावेळी वरती सेटिंग हे कमी राहतं आणि फुटवा थांबलेलं असतं.
हां, आणि फुटवा पण थांबलेला असतोय.
हे केमिकलमध्ये दाखवतं, पण आपल्याला SCT मध्ये तसं दाखवत नाही.
हां, दाखवतोय. हां
खाली माल तर भरपूर तोडायचा आहेच, पुढे सेटिंग देखील चालू आहे, फुलकळी देखील व्यवस्थित चालू आहे.
हां, चालू आहे. हे कशामुळे शक्य होतंय सर?
हे फक्त वैदिक आणि SCT मुळेच.
आहे की नाही?
हो हो, योग्य पोषण, दुहेरी काम चालू आहे,
योग्य पोषण दिल्यामुळे दुहेरी काम करू शकते, म्हणजे आपल्याला उत्पादन पण द्यायला लागले आणि वाढ पण व्हायला लागली.
वाढ पण व्हायला लागली.
बरं, तुम्ही भाजीपाला हे पीक किती वर्षाला करताय सर?
गेली 18 ते 20 वर्ष भाजीपाला चालूच आहे.
आहे की नाही?
हो,
त्यात असं कधी झालं होतं का हो कधी?
नाही असा फरक नाही कधीच दाखवला.
कधी?
बऱ्याच कंपन्यांचे आपण इतर केमिकल व्यतिरिक्त बघितल्या, पण ते इन्स्टंट जरी असलं तर तात्पुरतंच दाखवत होतं.
हां बर बर. हां,
ह्याच्यासारखं लॉंग पिरियडमध्ये फरक दाखवणं हे आता अजूनपर्यंत तरी कुठल्या कंपनीचं शक्य झालं नाही, कधी झालं नाही.
दाखव. कधी झालं नाही.
आता ही सुरुवात झाली.
मग ही सुरुवात झालेली आहे. ह्यात तुम्हाला म्हणजे मिरची जे पीक आहे ह्यात सगळ्यात मुख्य समस्या काय असते तो तुम्हाला माहिती आहे का?
हां, ह्याच्यामध्ये थ्रिप्स आणखीन डावणी भुरी, हे दोन व्हायरस.
आहे की नाही? आणि व्हायरस. आता हे आपल्या प्लॉटमध्ये सर बघायला गेलो तर हिरवागार प्लॉट आहे सगळीकडे आणि एकसारखेपणा आहे.
हिरवागार पूर्ण पूर्ण एकसारखेपणा.
यात कसं असं डांगर डोंग आणि व्हेरिएशन झालेलं कुठं दिसते का हो?
नाही दिसत, नाही नाही दिसत, नाही नाही.
आहे की नाही? असं एकसारखा प्लॉट जर आला आणि असं जर उत्पादन सर प्रत्येक शेतकऱ्याला जर मिळायला लागलं तर काय परिस्थिती होईल हो?
बरोबर. भरपूर उत्पादन, अगदी भरपूर उत्पादन.
हा, आता ह्या झाडाला जर सर मिरचीचं ॲव्हरेज बघायला गेलो, एका झाडाला किती ॲव्हरेज निघाल असं आपल्याला अपेक्षा? आता दुसरा तोडा बरं का.
आत्ता हा दुसरा तोडाचं हे बघितलं तुम्ही तर कमीत कमी 1.5 किलो हा माल आत्ता एका वेळेला आहे, एका झाडाला कमीत कमी 1.5 किलो हा माल भरणारच तोडणीचा.
हे सगळा तोड्याला आलेल्या मिरच्या आहेत सर, एका वेळेला एका झाडाला. बर बर,
आणि परत वरती पुढे सेटिंग आहे तसं चालू आहेच, आणखी आहेच.
आहे की नाही? बर, हे आपण बेसल डोस दिल्यानंतर तुम्हाला अगोदरची रासायनिक शेती आणि ही SCT वैदिकची शेती ह्या दोन्हीतला तफावत काय जाणवला हो? आणि
तफावत म्हणजे हेच की पानांचा स्टडीपणा असणं, हिरवेगारपणा असणं,
हां, आता हे जर पान बघायला गेलो अगदी काळोखी जबरदस्त आहे, आहे की नाही?
अगदी डार्क डार्क हिरवा अगदी. हो हो,
आणि ज्यावेळेला आपण केमिकलवर जर आपण तुम्ही जर शेती केली, मगाशी म्हणाला की ज्यावेळेला माल लोड असतोय त्याला पानाशी पिवळी पडतात, आहे की नाही?
बरोबर. आकडून राहतात, पिवळी पडतात,
आणि पान पिवळी पडते, ट्रेस येते आणि त्याच्यावर रोगाचा प्रादुर्भाव जास्त होतोय.
बरोबर.
या दोन्ही प्लॉटमधला तुम्हाला जर डिफरन्स बघायला गेलं तर मुख्य डिफरन्स काय वाटतोय?
आता मुख्य डिफरन्स म्हणजे कसं होतं, केमिकलला आपण काय एन्झाईम्स असतील, मायक्रोन्युट्रिएंट असतील, ते वापरून देखील त्याच्यावर डिफेन्स दिसून येते.
हां हां, दिस दिस हां
पण ह्याच्यात आपण 1 ग्रॅम ही किंवा 1 मिली देखील दुसरं टॉनिक कुठलं न वापरता, म्हणजे वैदिक आणि SCTच्या व्यतिरिक्त न वापरता देखील कुठलंही पान किंवा झाड पिवळं पडणे किंवा आखडून राहणे हा काय फरक दिसत नाही.
हां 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 हां, एकसारखे पान आहे आता.
एकसारखेपणा आहे अगदी.
हां, म्हणजे त्यामुळं उत्पादन पण कसं येते सर?
उत्पादनात भरीव वाढ.
बरोबर आहे.
हां, म्हणजे
आता मार्केटला आपण जी आता मिरची पाठवतो आहे की नाही, तुम्ही मगाशी म्हणाला की सगळ्यांच्या पेक्षा आपली मिरची क्वालिटीला चांगली असते.
हो हो, बरोबर. क्वालिटीला चांगली आणि रेटला देखील फरक आहे.
रेटमध्ये काय बदल झाला
3 ते 5 रुपये साधारण रेट फरक राहतोच किलो किलो मागे.
किलोमध्ये? आणि ही जर ही हा रेट वाढवून काय मिळाला माहिती आहे का सर?
हे वाढण्याचं कारण म्हणजे मिरचीचा रंग, दिखाऊपणा आणि सगळ्यात महत्त्व म्हणजे किपिंग क्वालिटी.
हां हां,
म्हणजे 4 दिवस 5 दिवस देखील ते लोक विकतातच, आहे तशी आहे अशी राहते.
Keeping quality हाय अशी राहते, हाय अशी राहते. असं कधी होतं का हो?
नाही होत केमिकलला कधी कधी होत नाही.
आपण मार्केटमधनं सर मिरची आणतो आहे का नाही, त्या मिरचीचं आपण आज आणली ते दुसऱ्या दिवशी मिरची अशी
हा हा,
मऊ मऊ
मऊ पडते, मऊ
मऊ पडते
मऊ मऊ पडते.
पडते, मऊ पडते, बरोबर.
आहे की नाही? तसं ही मिरची तुम्ही घरात ठेवून बघितली का हो कधी?
हा, घरी तर आपण ठेवतोच नेहमी, पण ते आता घरी थोडक्यात कसं असते, आता घरचंच असणार रोजच्या रोज ट्रायलसाठी असं घरी बघितलं नाही, पण शेतात जे काय काढल्यानंतर राहतेले वगैरे आपण बघतोय, 3-3 4-4 दिवस जरी राहिली तर ती ताजी टवटवीत अगदी दिसून येते.
बर, नाही ट्रायल घ्यायसाठी म्हणलो मी तुम्हाला. हां हां हां, हाय अशी फ्रेश राहते.
हो, आहे अशी फ्रेश राहते, गर पूर्ण भरलेला राहतो, असं आकसले मिरचीची साल वगैरे असं काही दिसून येत नाही अगदी.
बर, हां, बर. अगोदर तुम्ही रासायनिक शेती करत होता, ह्यातला आणि ह्यातला जर खर्चामध्ये जर बचत बघायला गेलो तर खर्चातला फरक काय जाणवतो सर?
हां हां, रासायनिक डोस आपल्याला देताना जरी एका वेळेला रेट कमी असला त्याचा खर्चाचा तर ते सारखं सारखं द्यावं लागतं, रिपीट द्यावं लागतं.
हां रिपीट द्यावं लागतं.
आता तसं SCTला होत नाही. 40 ते 50 दिवसात एकदाच घालायची. पण रोज 4 दिवसाला उठलंय आणि सोडायला लागलोय, 4 दिवसाला सोडायला लागलोय असा भाग नाही.
सोडायला लागले.
तसं जर पाहिलं तर केमिकलपेक्षाही ह्याचा रेट खर्चाचा हा खाली येतो, म्हणजे कमी येतो.
बऱ्यापैकी शेतकरी म्हणतात सर की SCT वैदिकची उत्पादनं महागडे आहेत, खर्चात वाढ होते, असं सगळ्यांचं बऱ्यापैकी शेतकऱ्यांचं मत आहे.
हां,
त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
जरी रेट जादा असले तर सारखे सारखे वापरायचे नाहीत, हा फरक राहतोय.
हां, फरक आहे. हां
500 रुपयाचं केमिकल आणून 4 वेळा घातलं काय आणि आम्ही एकदाच इन्स्टंट आपलं SCTचं 1000 रुपये आणून घातलं काय, ॲक्च्युली केमिकलचं हे महागच बसतं, कारण त्याचं रिपिटेशन भरपूर आलं.
हां हां, महागच. बर, रिपिटेशन भरपूर आहे.
दिसताना दिसते आपल्याला ते स्वस्त, पण सारखं सारखं वापरावंच लागतं.
हां, वापरावं लागते.
तो भाग आपल्याला ह्या SCT वैदिकमध्ये दिसून आला नाही की बाबा एकदाच वापरायचं पण जास्त दिवस, पुन्हा 40-50 दिवस काय त्याला हा लॉंग टर्म का
बर, म्हणजे लॉंग टर्म काम करते. म्हणजे चहा पिणे आणि जेवण करणे ह्यात जसा फरक आहे, चहा पिल्यानंतर सारखी भूक लागते आणि जेवण केल्यानंतर शांत होते, है की नाही?
हा बरोबर, भूक लागते, बरोबर, शांत अगदी बरोबर.
तसं आपण काय दिलं ह्याला, मातीला पोषण जे आहे ते पोषण योग्य दिलं, जेवणच दिलेलं आहे असं वाटतंय आपल्याला, है की नाही?
हा, हे जेवणच दिलं आपण, चहाच्या ऐवजी जेवणच दिलेलं आहे, जेवणच दिलेलं आहे, बरोबर बरोबर
तर आता आपले प्लॉट बघायला येताना बरेच शेतकरी येतात आपल्या प्लॉटमध्ये, है की नाही?
बरोबर.
ह्यांची प्रतिक्रिया काय हो सर?
हो, अगदी एक्सलंट त्यांच्या प्रतिक्रिया आहेत.
हां
कारण ज्याला ह्याच्यातलं शेतीतलं माहिती आहे ते पानं बघूनच सांगतात की केमिकलला काय रोग वगैरे कसा प्रकार आहे किंवा हे केमिकलचं कधी ॲक्सिडेंट होईल ह्याचा काय सांगता येणार, भरवसा नाही.
हां, असा प्लॉट झाला इथं.
हां, असं आहे.
हां, बर,
पण ह्याच्यामध्ये तसं दिसून येत नाही की हे अजून लॉंग टर्म उत्पादन याचं चालूच राहणार.
म्हणजे आपल्याला काय वाटतं सर, हे किती दिवस चाललं अजून पुढं? हाय असं?
ह्याला आता काय अगणित राहील, कारण मेन प्रॉब्लेम काय होतो की थ्रिप्स, भुरी, डावणी ह्याचा अटॅक झाला की हे पीक थांबलं.
हां हां, थांबते. हां,
पण ते जर अटॅक नाही झाला तर शेतकरी माल तोडून तोडून थांबणार.
थांबणार आहे. म्हणजे शेतकरी एवढं असं वाटतं की याला किती माल द्यायला लागला आणि किती घ्यायला लागले आपण.
हां हां, की घ्या लागलो आपण.
सर, <clears throat> या दोन्हीमध्ये म्हणजे मातीमध्ये काय फरक जाणवतो का आपल्या या वैदिकमध्ये आपण वापरले आणि तिथे केमिकल वापरले, ह्या दोन्हीमध्ये काय ऑब्झर्वेशन काय?
बर,
हो, अगदी भुसभुशीत माती, अगदी भिजलेल्या ब्रेड सारखे हे बेड तयार झालेले आहेत.
जमीन हां, म्हणजे अशी फुगलेली माती कशी
सॉफ्ट एकदम.
फुगलेली माती, पाव फुगल्या जसं भिजल्यानंतर होतं ब्रेड, त्या टाईप आता माती पूर्ण भुसभुशीत मऊ लुसलुशीत अगदी झालेले.
असते, पाव फुगल्यानंतर कशी असते? हां हां, झालेले. बरं, तुम्ही सॉइल टेक्नॉलॉजीकडे सर वळाला कसं,
ह्यांच्या
माहिती कशी कळाली?
आपले कृष्णात सरांच्या यांच्या संबंधातून चव्हाण सरांचा फोन झाला.
बर बर, हां, बर, हां, तिथनं पुढे तुम्ही चालू केलं.
चव्हाण सरांशी बोलणी करून त्यांची एकदा दोन वेळा जाऊन भेट घेतली. त्यानंतर हे मार्गदर्शन पूर्ण आपल्याला लाभलं. हो
आता तुम्हाला काय वाटतं, आता आपले टोटल 4 एकर तरकारीवरचं हे आहे, है की नाही?
हो हो,
तुम्हाला इथनं पुढं म्हणजे रासायनिक शेती करावीशी वाटते का SCT वैदिक करावीशी वाटते?
नाही, रासायनिक थोडंसं थांबवायचीच, पण ह्यावेळी आता वैदिकचीच आणि SCTचीच ही पद्धत आपण पुढे चालू ठेवायची, कंटिन्यू ठेवायची.
हां, कंटिन्यू ठेवा असं वाटते. मग बऱ्यापैकी शेतकरी म्हणतात की रासायनिक शेतीशिवाय हे तरकारी शेती होऊ शकत नाही, त्याबद्दल तुमचं मत काय आहे सर?
नाही, तसं नाही होणार.
हां
रासायनिक शेतीवरती जरी माल निघत असेल तर तो थोड्या दिवसातच भरपूर निघतो आणि पुन्हा थांबून जातो.
हां हां हां
त्यामध्ये मग रेटचा फरक गावतोय नाही गावतोय हा भाग वेगळा.
हां हां, बर.
पण SCTला आपल्याला हे तर असं जाणवतं की सातत्य प्रमाण एकसारखं राहिलं की माल निघण्याचं हा, लॉंग टर्म राहिलं की मार्केटचे अपडाऊन पण आपल्याला सापडून जातात.
लॉंग टर्म राहू शकतोय. म्हणजे सगळे म्हणजे उतार्यात पण आपल्याला सापडणार न चढेमध्ये जरी सापडलं तर एखाद्या दुसऱ्या तोड्यामध्ये त्याचं कसर निघून शकते.
हो, बरोबर. निघून जाणार.
बर.
SCT वैदिकमध्ये आता समजा केमिकल कसं आपल्याला डोकं लावायला लागते बाबा आज काय फुलकळीला काय मारायचं, थ्रिप्सला, पण हे ह्याला तसं काय डोकं लावायला लागत नाही, सिम्पल आहे.
बरोबर.
म्हणजे डोक्यात टेन्शनच नाही, नुसतं बेसलोच भरला त्याचं काम करत राहते.
नाही नाही, सिम्पल अगदी अगदी काहीच नाही, असं करत राहते.
बर. आपल्या भागात जे काही शेतकरी आहेत सर, आता कोल्हापूर भाग म्हणलं तर तरकारी आणि ऊस शेती जास्त आहे, त्यांच्या शेतकऱ्यांना तुम्ही काय संदेश द्याल सर?
ऊस शेती जास्त. तरकारी जरी असेल किंवा ऊस शेती जर असेल तर प्रत्येक शेतकऱ्यांनी थोडं थोडं किंवा पहिले ट्रायल ही घेतलीच पाहिजे.
ट्रायल घेतली पाहिजे. बरं, हां.
म्हणजे स्वतःहून पुढे त्याची पद्धती वाढत वाढत स्वतः वापर वाढत जाईल.
जसं तुम्ही धाडस करताय आता की 10 गुंठ्यावरनं तुम्ही आता 10 एकरावर सुद्धा वापरू शकताय, है की नाही?
हो हो, अवश्य अवश्य, अगदी अवश्य अगदी.
असं प्रत्येक शेतकऱ्यांना जर
आता पुढची माझी जी काय भाजीपाला लागणी होतील ह्या सगळ्या SCT वैदिकवरतीच सुरुवात होणार.
हां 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 सुरुवात होणार.
हो
ओके.
बाबा, तुमची काय हे पीक बघून काय वाटतं प्रतिक्रिया?
तुम्हाला काय वाटते सर?
नाही, पीक बघून आता माझं कसं आहे, मी वरचेवर असं हे झालं म्हणजे कोल्हापूरला गेलो की येता येता हे रानात दिसलं की येऊन बघून जातोय.
हां हां
आता पलीकडेच ती ढबू मिरचीचा प्लॉट आहे, मग ते SCT वैदिक आपल्या कृषी अमृत वगैरे वापरलेलं,
हां, पलीकडे इथेच आहे. हां
हा, बरोबर.
तर पलीकडे ते रासायनिक वरला मी आता आल्यालाच आहे ना फरक चांगला.
तिकडे
मी काल जाऊन बघितलंय ते,
बरोबर बरोबर
हां, बरं, हां
काल येऊन बघून गेलोय. पण मला हे आता या SCT वैदिकचं आणि आपलं कृषी अमृतचा ह्यो प्लॉट चांगला दिसतोय, पानाची ग्रोथ वगैरे, पण त्याच्यावर रासायनिकचं आकसल्यासारखं दिसतंय.
हां.
जास्त.
बरोबर
आल्यालाच मी त्यांना ते सांगणे, मी काल बघितलंय
बरोबर,
दोन्हीतला फरक आपल्याला लगेच
फरक मला जाणवला बाहेरनं बघणाऱ्याला.
लगेच जाणवतं.
आता बापूंची मी आता हे आपले पपई आहे 20 गुंठ्या त्यांचं होते टोटल आपल्या SCT वैदिक टोटल.
हां, म्हणजे तुम्ही पण हे वापरताय की नाही सर?
हो,
ह्यातलं आपल्याला आल्यानंतर लगेच कळालं की बाबा रासायनिकची कोणती मिरची आणि SCT वैदिकची कोणती.
SCT
पवार साहेब नमस्ते, तुमचं नाव आणि नंबर सांगा सर.
नमस्कार. मी कृष्णा शामराव पवार, राहणार साबळेवाडी, तालुका करवीर.
हां हां
आपलं मार्गदर्शन केंद्राचं नाव आहे शिवशक्ती ॲग्रो आणि फोन नंबर आहे 8788130837.
हां, ओके.
यांचं आता बघितल्यानंतर आता हे व्हिडिओ चालू आहे, त्याच वेळा मी म्हणलं आता हे मला बघून देखील हे तुमचं बघून आता मला सगळं करावं वाटायला लागलं.
हां, ही हौस येते.
शेती कमी करणार नाही, आम्ही शेतीत राबतोय.
हां हां
एक तर मी पहिला आता सुरुवात सांगतो तुम्हाला, पोलीस खात्यात होतो, आता रिटायर झालोय.
हां
पोलीस खात्यात असताना देखील दोनदा जरी नोकरीतनं वेळ मिळाला तर आम्ही सगळे रानात राबतोय.
हां हां,
अनेक भाऊ आहेत, ती बी पोलीस, आम्ही म्हणजे हे करतोय.
बर बर, हां
वेळ मिळाला वायफळ कुठं घालत नाही, कुठं दुकानाला गप्पा मारणं वगैरे नाही.
हां हां
आणि वेळ मिळाला की ह्यांच्याकडे इथं यायचं, ह्यांचं बघायचं, ह्यांच्याकडे काहीतरी प्रेरणा घेऊन आपण काहीतरी शिकायचं, हे उद्देश असतोय आमचा.
हां हां, बर बर, हां
आणि आता जर वाटायला लागलं आता आपण मोकळा रिटायर झालोय, आता हे करायला काय हरकत नाही.
हां,
हे बघितल्यानंतर आता हुरूप यायला लागला, उत्साह
उत्साह वाढला, उत्साह वाढला,
उत्साह वाढायला लागला.
वाढलाय.
उत्साह वाढला.
बर,
आता पुढल्या वर्षी माझं नाही नाही म्हटलं तरी एकरभर तरी मी आता हे करायचा आता विचार चालला लगेच. आता ऊस मोडायची फक्त जायची वाट बघायला लागलोय, ते झालं की माझं असणार आहे.
हां, वाट बघायला म्हणजे एवढा कॉन्फिडन्स यायला लागलाय, कॉन्फिडन्स यायला लागलाय.
होय, कॉन्फिडन्स आणि दुसरं एक मनाला काय ठरवलंय मी की आता आपण शेती करायला लागलो की नोकरी टाईप शेती करायची.
हां. बरं, हां.
सकाळी 8ला रानात जायचं, डबा घेऊनच जायचं, खायचं तिथंच व्हायचं, दिवसभर रानात आपलं राबत बसायचं, संध्याकाळी 6ला दिवस मावळा की घरी यायचं.
हां हां.
ह्या डोक्यातला विचार आहे. हे बघून हा नोकरी आपण जशी करत होतो तशी शेती करायची.
बिझनेस माइंड पद्धतीने शेती केली पाहिजे. हां हां. बर.
नोकरी आपण बंधनकारक होतो, इथं आपण बंधनात नाही, पण आपण मनाला बंधन घालून ही शेती करायची.
हां हां. केली पाहिजे.
आपण नोकरीच करायला लागलोय
हां.
बंधनमुक्त,
म्हणून मग काय नाही, प्रश्नच नाही.
आणि ते जर SCTवैदिक जर साथ असेल तर मग काय सोने पे सुहागा, सोने पे सुहागा.
आता मी सांगतोय काय तुम्हाला, हे बघितल्यानंतरच मी आत्ताच बोललोय मी.
टेन्शन फ्री.
हां.
मला आता हे मी करायच्या प्लॅनमध्ये होच गेला की माझं हे पहिलं असणार पिकं ही अशी म्हणजे
ठीक आहे. म्हणजे तुमचं ह्या वयात सुद्धा तुम्हाला उत्साह यायला लागलाय.
हे होतं.
ज्या वेळेला तुम्हाला तरुण वयात नव्हता तो आता उत्साह ह्या वयात आलेला आहे,
शेवायात.
हे बघून सर बघून आता माझं 62 वर्ष.
बघून यायला लागलाय. वय किती आहे आपलं सर? 62 वय आहे. म्हणजे जे 20-25 वर्षाच्या तरुणाला जे वाटत नाही ते तुम्हाला ह्या वयात वाटत, म्हणजे एवढं उत्पादन यायला लागले ती, म्हणजे उत्पादन आल्याशिवाय ही प्रतिक्रिया येते का हो सर?
हे बघितल्यानंतर आता ती प्रतिक्रिया आता बघितल्यानंतर आपण स्वतः, आणि काही गोष्टी कशा आहेत, स्वतः पण बघणं आणि कानानं ऐकणं ह्यात बराच फरक आहे.
हां हां. जमीन आसमानचा फरक आहे.
हा, ज्यावेळा तुम्ही स्वतः जाऊन बघणार त्यावेळेला तुम्हाला कळणार की बाबा नाही आपण पण हे केलंच पाहिजे.
हां. बरोबर.
नुसतं ऐकून नाही, ऐकून काय करतात लोक, ह्या कारणानं ऐकतात त्या कारणानं सोडून देतात, बघूया नंतर, उद्या बघू, परवा बघू, ह्यात वेळ जातो.
हां. सोडून देतात. हां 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 हां.
हे बघितल्यानंतर नाही मनाचा ठाम निश्चयच होतोय की नाही आपण बी केलंच पाहिजे, वापरून काय केलंच ते.
SCTवैदिक वापरलंच पाहिजे, केलंच पाहिजे, एवढा विश्वास हे वाटतंय आपल्याला. Okay, thank you, best of luck sir.